बाबासाहेबांचा एक दुर्लक्षित राहिलेला अंगरक्षक गेण्बा महार यांच्याविषयी आज आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजकालचे नेते पाळण्यातून बाहेर नाही पडले तर त्यांना Z+ security लागते. तमाम मनुवादी विचारसरणीला त्यावेळी नजरेत नजर टाकून थेट भिडत असलेल्या रामजी सुभेदाराच्या छाव्याला कधीच भाड्याने आणलेल्या अंगरक्षकाची गरज लागली नाही, कारण त्यांच्यासोबत होती जीवाला जीव देणारी अशी माणसं, जी प्रसंगी वाघाचाही जबडा फाडतील. मग मनुवाद्यांची काय बिशात? आज अशाच एका दुर्लक्षित राहिलेल्या योद्ध्याचा, त्याच्या पराक्रमाचा परिचय करून घेऊया. सह्याद्रीच्या कोऱ्या कपऱ्यात वसलेले एक छोटंसं गाव कोतूळ पासून तब्बल 14 किलोमीटरवर डोंगराच्या विळख्यात वसलेले हे गाव पळसुंदे. पळसुंद्याच्या मातीचा एक ब्रिटिशकालीन योद्धा गेण्बा महार म्हणजे गेनूबाबा भीमा संघारे. ब्रिटिशकालीन उल्लेख यासाठी की ब्रिटिश अधिकारी सुद्धा न सुटणाऱ्या तिढ्याला सोडवायला गेण्बा महार याच्याकडे घेऊन येत. 40 गाव डागानच काय तर संपूर्ण पंचक्रोशीत ज्याच्या नावाचा दरारा होता, बांधावरच्या तंट्यापासून ते अगदी विकोपाला गेलेल्या भांडणात जर का हा न्याय हवा असेल तर लोक गेण्बा महाराकडे यायचे. गेनूबाबा पण त्याच्या न्यायिक वृत्तीला कधीही भेद जाईल असे वागले नाहीत. असं वागणं ह्या पठ्ठ्याकडून कधी झालेलं नाही. मग अपराधी घरातला का असेना, जातीपातीच्या विषमतेत सुद्धा या महाराचा पंचक्रोशीत असलेला नावलौकिक पाहून सवर्णांची माथी पेटायची, परंतु काही करणे शक्य नव्हते. अडदांड शरीरयष्टी असलेला पैलवान संपूर्ण जिल्ह्यातील कुस्तीपटू जो शीळ म्हणजे गोलाकार दगड कधीही हलवू शकले नाहीत. तो उचलून मानेभोवती गरागरा फिरवायचा, त्याला घेऊन बैठका मारायचा. चार बैलांना सुद्धा ओढताना घाम फुटायचा, असा ढेकळ फोडायचा कोळव एकटा उचलायचा. कुऱ्हाड हातात आली की एक घाव आणि दोन तुकडे. बैल कसलाही असला तरी दोन शिंग धरली की एका दमात भुईलाच लोळवायचा. मग कोण असल्या बिलदारांच्या नादाला लागेल? पण या ताकदीचा उपयोग त्याने कधी कोणाला त्रास द्यायला केला नाही.
ज्याची तलवार दोन्ही बाजूनी धारदार, डाव ज्याचे असरदार, बाबासाहेबांचा राखणदार, तोच योद्धा म्हणजे गेनबा महार. हा काळ होता 1920च्या नंतरचा. देश स्वतंत्र होणे तर दूर, सार्वजनिक पानवट्यावर सवर्णाकडून पाणी पिण्याला सुद्धा मुभा नव्हती. बाबासाहेबांनी महाडला चवदार तळ्याच्या सत्याग्रहातून लोकांना स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. मनुवादी विचारसरणीच्या गुडघ्यात मेंदू असलेल्या लोकांचा बाबासाहेबांनी सभासभातून खरपूस समाचार घेतला. त्यामुळे त्यांना पावलोपावली धोका होता. तरीही बाबासाहेब थांबले नाहीत. त्यांनी चवदार तळ्याच्या पाण्याला आग तर लावलीच, त्याबरोबरच गावोगावी खेडोपाडे दौरे करून कधीही क्रांतीचा विचारही न करू शकणाऱ्या समाजात क्रांतीची पेरणी सुरू झाली. त्यावेळी ते एक सरकारी वकील होते. अहमदनगरमधील एका देशमुखचा खटला बाबासाहेबांनी लढावा यासाठी सवर्णांनी खूप प्रयत्न केले, परंतु बाबासाहेबांच्या व्यस्त दिनक्रमामधून बाबासाहेब देशमुखांना सहजासहजी भेटणे शक्य नव्हते. अशावेळी बाबासाहेब कोतुळमध्ये सभेसाठी यावे असे नियोजन देशमुखांच्या मर्जीतील काही लोकांना हाताशी धरून सवर्णाने करण्याचे ठरवले. ही बातमी उडत उडत पळसुंदे गावच्या गेनबा महार म्हणजेच गेनूबाबा संगारे या महाराच्या कानापर्यंत पोहोचली आणि मग हा वाघ चवताळला, गरजला, माझ्या मुलखात माझा नेता येणार आणि जर कोणी बी त्या देवाच्या केसाला धक्का लावला ना तर मग मस सोलत्यात तसा जिंदा सोलीन. जर माझ्या बाला धक्का लागला तर मग या गेनबाचा आणि त्याच्या त्या तब्येतीचा काय उपयोग? असं म्हणून गेनबानं आड्याला लावलेली त्याची कुऱ्हाड काढली आणि सज्ज झाला. आपल्या जवळपासच्या पैलवानांची त्यांनी एक फौजच तयार केली. त्यावेळी हातात कुऱ्हाड घेऊन उभा असणारा गेनबा जणू कर्दनकाळच भासत होता. लाल लाल डोळे जणू दुश्मनांना आव्हान करत होते, हिंमत असेल तर यामोर. पण त्यांचं ते अकराळ विक्राळ रूप पाहून कोणाची मौत आली होती की जो पुढे येईल. बाबासाहेब आले म्हणजे एवढा रतीब असलेला माणूस सुधीक तहान भूक विसरून त्यांचा मागं मागं हिंडायचा, जोपर्यंत ते सुखरूप वेशीबाहेर जात नाहीत तोवर. त्यानंतर बाबासाहेब 2-3 वेळा तालुक्यात आले. कधी शेंडी कधी कोतुळ, बाबासाहेब कुठेही जावो हा गेनबा पहाडासारखा त्याच्या सहकार्यासमवेत पाय रोवून त्यांच्यासोबत उभा असायचा. त्यांचा दाखला म्हणून बाबासाहेबांनी अत्यंत विश्वासाने त्यांच्यावर जिल्ह्यातील खजिनदार पदाची जबाबदारी टाकली होती. एखाद्या राजाने वतनदारी बहाल करावी असंच काहीसं गेनबाला वाटलं असावं. त्यामुळे गेनबाची पहाड छाती हातभर अजून वाढली होती.
आणि सवर्णांची हातभर फाटली होती. पुढे काळाराम मंदिर सत्याग्रहात बाबासाहेबांचे हे नायक दादासाहेब गायकवाडांसोबत सहभागी झाले. त्यांनी ब्रिटिश सरकारला जेरीस आणलं होतं. त्यावेळेस अंमलदारांना गेनबाची एवढी धडकी भरली होती की ह्या वादळाला गजाआड दाबण्याशिवाय त्यांच्यापुढं दुसरं गत्यंतर नव्हतं. त्यामुळे या तुफानाला काही काळ कैदेत सुद्धा राहावं लागलं होतं. तब्बल 3 महिन्यानंतर हा वाघ कैदेतून मुक्त झाला. बाबासाहेबांच्या प्रयत्नाने ब्रिटिश सरकारने त्याची मुक्तता केली. बाहेर येऊन पुन्हा जोमाने चळवळीचं काम सुरू झालं. त्यानंतर गेनबानं गावागावात जाऊन बाबासाहेबांचा विचार पसरविण्याचे काम सुरू केले. वय हळूहळू अस्ताच्या दिशेने मार्गक्रमण करत होतं. उतार वयात 1995 नंतर गेनबा संगारे मुंबईत परळच्या बेस्टच्या वसाहतीत वास्तव्याला आले. चळवळीतील मुलूक मैदानी तोफ म्हणून नावलौकिक असलेले आमचे आजोबा शहीद भाई संगारे यांना चळवळीतील वाट दाखविणारा संगारे घराण्यातील इतिहासातला समाजसेवेचा वारसा गेनूबाबाकडूनच भाईंना मिळाला असावा असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. यात असताना कित्येक विषयाबाबत विचारांची घुसळण ही त्या चुलत्या पुतण्यात व्हायची, परंतु ते काळाने आघात केला आणि वयाने कमी असताना सुद्धा 1 एप्रिल 1999ला भाईंची प्राणज्योत मालवली. त्याचा धसका जणू गेनुबाने घेतला. त्यानंतर फक्त एक वर्षाभरातच वयाचे शतक ठोकून 103 वर्ष पूर्ण करणारे सर्वार्थाने शतकवीर ठरलेला गेनबा महार, गेनबा भीमा संगारे या योद्ध्याने 8 जून 2000 साली आपला निरोप घेतला. त्यांच्या चळवळीतील ह्या योगदानामुळे त्यांना भवतु सब मंगलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. भवतु सब मंगलम या सेवाभावी संस्थेकडून 2000 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. आजही या युद्धाची आठवण झाली तर अंगावर शहारे येतात आणि अभिमान वाटतो आपल्या गावाच्या मातीचा, जिच्यामधून गेनबा महार, गेनू भीमा संगारे, शहीद भाई संगारे यांच्यासारखे निडर वाघ जन्माला आले. मित्रांनो, आपण या लेखामध्ये गेनबा महारविषयी जे काही लिहिण्यात आले होते ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सर्वत्र पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आम्हाला सहकार्य करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर पाहावयास मिळेल. धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय भीम.